नमस्कार, आज तुमच्यासोबत शेपूची भाजी कशी बनवायची याची रेसिपी शेअर करते. तर ही रेसिपी माझ्या आईची आहे. माझी आई आमच्यासाठी या पद्धतीने शेपूची भाजी बनवायची. चवीला खूप जास्त छान लागते, बनवायला अतिशय सोपी आहे. त्यासाठी इथं मी एक शेपूची जुडी आणलेली, स्वच्छ साफ करून घेतलेली. ही भाजी अतिशय कवळी आहे, खूप जास्त म्हणजे अशी निबर भाजी नव्हती, त्यामुळे ही भाजी मी ह्याच्या खूप साऱ्या काड्या काढलेल्या नाही आहेत. ज्या जाड जाड काड्या होत्या त्याच काढलेल्या आहेत, बाकी तशाच ठेवलेल्या आहेत. आता ही भाजी मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. पालेभाज्यांमध्ये माती असते, त्यामुळे त्या भाज्या व्यवस्थित अशा धुवायच्या. तर खूप जण भाजी आधी चिरून घेतात, त्यानंतर धुतात, तसं केलं तरीसुद्धा चालतं. पण जर आधी आपण भाज्या निसून त्यानंतर धुवून जर चिरल्या तर त्यामधील जे जीवनसत्व असतात ते टिकून राहतात. त्यामुळे कधीही भाज्या आधी निसून धुवून पाणी निथळल्याच्या नंतरच चिरून घ्यायच्या. तर आता ही भाजी स्वच्छ धुतलेली आहे. आता याच्यामधलं पाणी निथळण्यासाठी ही भाजी मी एका चाळणीमध्ये काढून ठेवणार आहे. हे पहा, आता भाजीमधलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण इथे बाकीचं तयारी करून घेऊया. त्यासाठी इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहेत, शिवाय थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आहेत. इथं मी थोडासा लसूण जास्त घेतलेला आहे आणि 2 चमचे इथं मुगाची डाळ घेतलेली. लसूण ह्या भाजीमध्ये जर जास्तीचा वापरला ना तर जो शेपूचा थोडासा जो वास असतो ना तो कमी येतो आणि लसणाचा वास या भाजीमध्ये अत्यंत छान येतो आणि चवसुद्धा खूप जास्त मस्त येते. त्यामुळे यामध्ये थोडासा लसूण जास्त वापरायचा. त्यानंतर ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. आता इथे डाळ आपल्याला खूप जास्त भिजवायची नाही आहे, अगदी फक्त 5 मिनिटांसाठीच आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. तर मुगाची डाळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याऐवजी मसुरीची डाळसुद्धा घेऊ शकता, त्याने देखील भाजी खूप छान होते. आता आपण जे मिरची आणि लसूण ठेवला होता याचं वाटण तयार करायचं, खूप जास्त बारीक वाटण्याची गरज नाही. आता हे साईडला ठेवलं, लगेचच शेपू देखील आता मी चिरून घेणार आहे. आता ही भाजी आपल्याला एकदम अशी बारीक चिरायची आहे, खूप अशी मोठी मोठी चिरायची नाही. हे पहा, याच पद्धतीने मी सगळी भाजी चिरून घेतली होती. इथं कढईमध्ये 1.5 चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यामध्ये जो आपण लसूण आणि मिरचीचं वाटण तयार केलं होतं हे वाटण यामध्ये घालायचं.
आता हे वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत थोडासा मिरचीचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे भाजी खाताना खूप जास्त तिखट लागत नाही. लसूण हलकासा परतला की त्यामध्ये छान असा सुगंध येतो. लगेचच यामध्ये भिजलेली डाळ देखील घालायची आहे. डाळ हलकीशी परतून झाली की यामध्ये थोडीशी हळद घालायची, फार जास्त हळद घालण्याची आवश्यकता नाही आहे. आता पुन्हा हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये जी भाजी आपण चिरून ठेवली होती ती भाजी घालायची. तर इतर भाज्यांसारखं शेपूच्या भाजीला खूप सारं पाणी सुटत नाही. इथं आता ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. मेथीची भाजी किंवा लाल माठाची भाजी या सगळ्या भाज्यांना पाणी भरपूर सुटतं, तसंच शेपूच्या भाजीला पाणी तेवढं सुटत नाही. पण डाळीमध्ये सुद्धा थोडंसं पाणी होतं आणि ही भाजी आपण धुवून घेतल्यामुळे यामध्ये देखील थोडंसं पाणी असतं, त्यामुळे सुरुवातीला यामध्ये पाणी जास्त वापरायचं नाही. थोडासा गॅस बारीक करायचा, यावरती थोडंसं मीठ घालायचं. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर शेपूची भाजी जर निबर असेल तर त्याला अजिबात पाणी सुटत नाही, कवळी भाजी असली तर त्याला थोडंसं पाणी सुटतं. इतर भाज्यांपेक्षा ह्या भाजीला शिजण्यासाठी देखील थोडासा वेळ लागतो. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. झाकण ठेवून मध्यम गॅसवर ही 5 ते 6 मिनिटांसाठी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे पहा, खूप जास्त ह्या भाजीला पाणी सुटलेलं नाही आहे किंवा आपण एक्स्ट्राचं सुद्धा यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. यामध्ये जी मुगाची डाळ आपण घालतो ना ती खाताना अशी दाताखाली आली ना ती खूप छान लागते. त्यामुळे डाळ देखील खूप जास्त शिजवायची नाही किंवा खूप जास्त वेळ आधी भिजत घालायची नाही. तर भाजी शिजली का हे चेक करायचं. भाजी व्यवस्थित शिजली पाहिजे, नाही शिजली तर ही खाताना करकर लागते. भाजी शिजल्याच्या नंतर यामध्ये 2 ते 2.5 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट खूप जास्त असा बारीक नाही, असा ओबडधोबड आहे. आता हे शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि इथं आपली शेपूची भाजी तयार आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता किंवा तुमचे काही सजेशन असले ते देखील तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा.
आणि ही भाजीसुद्धा तुम्हाला कशी वाटली ना ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्ही एकदा तरी ह्या पद्धतीने शेपूची भाजी नक्की ट्राय करा. खूप सारा लसूण डाळ घालून ही भाजी जर बनवली ना तर चवीला अप्रतिम अशी लागते. ज्यांना आवडत नाही ते देखील आवडीने खातील. तुम्ही टिफिनसाठी ही भाजी बनवू शकता.